सर्वप्रथम आपण बघणार आहोत उकडीच्या मोदकासाठी लागणारं साहित्य. हे आहे खोवलेलं नारळ, ही तांदळाची पिठी, त्यानंतर आपण घेतलेला आहे गूळ, पाणी 1 कप पाणी, 1 कप दूध आणि थोडे बदाम, इलायची आणि खसखस आणि थोडंसं तूप. सर्वप्रथम आपण टाकू त्यात थोडंसं तूप, नंतर टाकणार आहोत आपण पूर्ण गूळ. तो आपल्याला पूर्ण पगळेपर्यंत परतवायचा आहे. अशा पद्धतीने आपला पूर्णपणे गूळ पगळलेला आहे. आता आपण त्यात टाकतोय ओला नारळाचा खव. पूर्ण पाणी हे जिरेपर्यंत आपण त्याला परतवणार आहोत. आपल्याला हे सारण पूर्णपणे कोरडं पण होऊ द्यायचं नाहीये आणि ओलं पण राहू द्यायचं नाहीये. त्यानंतर आपण टाकणार आहोत खसखस, इलायची आणि बदाम. अशा पद्धतीने आपलं मिश्रण एक पूर्णपणे एकजीव झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल की पाण्याचा अंश सुद्धा पूर्णपणे कमी होत चाललेला आहे, जेणेकरून गुळाची एक प्रकारे चव त्याला लागेल. अशा पद्धतीने आपलं सारण तयार झालेलं आहे. किती सुंदर दिसतं आहे. आता आपण पातेल्यात पहिले पहिले टाकू तूप, थोडंसं तूप. इथे मी जर्मलचं पातेलं घेतलेलं आहे, जेणेकरून खाली पिठी चिटकणार नाही. नंतर त्यात आपण टाकणार आहोत पाणी, दूध. त्यानंतर गॅसची फ्लेम आपण फुल करू आणि उकळी येऊ देऊ. अशा पद्धतीने आपल्या पाणी आणि दुधाला उकळी आलेली आहे. आता आपण त्यात टाकणार आहोत पिठी. गॅसची फ्लेम अगदी कमी करू आणि हलवून घेऊ. इथे मी लाटण्याने हलवते आहे. असे पूर्णपणे आपण त्याला मिक्स करून 10 मिनिटं वाफेसाठी ठेवणार आहोत झाकण ठेवून. अशा पद्धतीने मी पूर्णपणे एकजीव करून घेतलेला आहे आणि आता हे स्टीमसाठी मी 10 मिनिटं ठेवत आहे. मी ते झाकण ठेवलेलं आहे. 10 मिनिटं आपण याच्या वाफून देऊ आणि गॅस बंद करू. अशा पद्धतीने आपली उकड तयार आहे. आता आपण एका परातीमध्ये काढून घेऊ, जेणेकरून आपल्याला चांगलं मळता येईल. यामध्ये मी थोडंसं खाली तूप टाकून घेतलेलं आहे आणि यात आपण उकड ओतून घेऊ. आता या पद्धतीने आपण सगळी उकड एकजीव करू आणि चांगली मळून घेऊ, जेणेकरून आपल्या ज्या मोदकाच्या पाऱ्या आहे किंवा जे पातं आहे ते व्यवस्थित छानपैकी बारीक करता येईल आपल्याला. इथे आपलं असं अगदी मौसूद पीठ तयार झालेलं आहे. पूर्णपणे एकजीव करून मी घेतलेला आहे आणि बघू शकाल तुम्ही, छान असे गोळे तयार करून घेऊ आपण. खूप छान असं पीठ उकड तयार झालेली आहे आणि एक एक मोदकसाठी आपण असे गोळे करून ठेवणार आहोत. पाळत तयार करत आहे. अशा पद्धतीने मी मशीनमध्ये दाबून घेतलेला आहे आणि आता आपण याच्या कळ्या पाडू.
कळ्या पाडण्यासाठी आपण फक्त 3 बोटांचा वापर करायचा आहे. एक बोट असं आपण मध्ये घालून त्याला खोल असा आकार द्यायचा आणि बाहेरून असं सोप्या पद्धतीने बाहेरून चिपकावून द्यायचं. अशा पद्धतीने मी यात सारण टाकलेलं आहे आणि आता आपण याला क्लोज करू. तर सर्वप्रथम ह्या सगळ्या पाऱ्या एक साईडने अशा आपण दाबून घेऊ, जेणेकरून आपला आकार छान सुंदर. अशा पद्धतीने आपण अशा कळ्या दाबून आणि मोदक तयार करत आहोत. अशी कळी घेऊ आपण मूर्ती पुन्हा एक. अशा पद्धतीने आपला मोदक तयार आहे. उकडीचे मोदक उकड येण्यासाठी इथे इडलीचं जे पातेल असतं ते ठेवलेलं आहे, त्यात आपण हे पात्रात मोदक ठेवलेला आहे. अशा प्रकारे आपला उकडीचा मोदक तयार आहे. त्यावर असं साजूक तूप टाकून आपल्याला सर्वांना खायला द्यायचे आहे. अप्रतिम.